सोमवार 11 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारी 5 वाजता यवतमाळ येथील समता मैदानात राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी, श्रद्धेय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांची भव्य जाहीर सभा होणार आहे. तरी दिग्रस दारव्हा नेर विधानसभा मतदारसंघातील जनतेने या जाहीर सभेमध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन दिग्रस दारव्हा नेर विधानसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार नाजूकराव उदेभानजी धांदे यांनी केले आहे.
मी अमोल मनोहर, कार्याध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी दिग्रसच्या वतीने दिग्रस दारव्हा नेर मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की उद्या दिनांक 11 नोव्हेंबर 2024 रोजी प्राध्यापक नाजूकराव धांदे यांच्या प्रचारार्थ श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची जाहीर सभा यवतमाळ येथे संपन्न होत आहे. तरी मी दिग्रस दारव्हा नेर मतदारसंघातील सर्व बंधू भगिनींना आवाहन करतो की सदर सभेला बाळासाहेब आंबेडकर मार्गदर्शन करणार आहे, तरी आपण हजारोच्या संख्येने उपस्थित राहून सहकार्य करावं. धन्यवाद.